सध्या महाराष्ट्रात सगळीकडे पांडुरंग हरीचा नामघोष दुमदुमत आहे. अशातच वारकऱ्यांसाठी अगदी आनंदाची बातमी आहे, कारण की संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी तब्बल 1 कोटी रुपये किमतीचा 3D असलेला मुकुट अर्पण करण्यात आलाय. हा शुद्ध सोन्याचा मुकुट तर आहेच, पण यासोबतच 3D तंत्रज्ञान त्याच्यात वापरलं गेलं. नेमका हा 3D मुकुट कसा आहे तो आपण या व्हिडिओत पाहू. भक्ती, कला आणि तंत्रज्ञान यांचा अद्वितीय संगम असलेलं एक अलंकारिक मुकुट आज आळंदीतील श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी अर्पण करण्यात आलं. सुमारे 4 महिने अथक परिश्रम करून 1 किलो शुद्ध सोन्यापासून हे मुकुट तयार करण्यात आलं आहे. पारंपरिक नक्षीकाम, धार्मिक प्रतिकांची सूक्ष्म कोरीव रचना आणि आधुनिक 3D तंत्रज्ञानाचा सुंदर समन्वय यामध्ये पाहायला मिळतो. हा मुकुट विशेष धार्मिक प्रसंगी माऊलींना परिधान करण्यात येणार असून भाविकांसाठी तो श्रद्धा, भक्ती आणि अभिमानाचं प्रतीक ठरेल. आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं पारंपरिक श्रद्धेची अशी साजेशी मांडणी आणि काळाची सुसंगती याचा सुंदर मिलाफ म्हणजे हा मुकुट आहे. नांदेडमधील भारत रामीनवार आणि मीरा रामीनवार या भक्त दाम्पत्यानं हा मुकुट श्री माऊलींचरणी अर्पण केला आहे.